नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनेल sugandha ghadi talks. माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की ललित कुमारी केसमध्ये सुप्रीम कोर्टाचं जे जजमेंट आहे त्यानुसार पोलिसांना FIR नोंदवणं हे बंधनकारक केलेलं आहे. मात्र असं असताना देखील पोलीस तक्रारीवर FIR नोंदवून घेत नाहीत, त्याऐवजी एखादी NC नोंदवून घेतात. कधी आपला मोबाईल चोरीला गेलेला असतो, आपली तक्रार चोरीची असते, मात्र पोलीस मोबाईल हरवल्याची NC दाखल करून घेतात. बऱ्याचदा बिल्डर हे सोसायटीचं रजिस्ट्रेशन करत नाहीत किंवा कन्व्हेन्स did करून देत नाही, तर अशा परिस्थितीत बिल्डरांवर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे. मात्र पोलीस बिल्डरांवर गुन्हा दाखल करून घेत नाहीत आणि त्यामुळे साहजिकच आपल्याला 156(3) नुसार प्रायव्हेट कंप्लेंट ही न्यायालयात दाखल करावी लागते. आणि या सर्व गोष्टींमुळे गुन्हेगारांवर वचक तर बसत नाही, उलट गुन्हेगारीमध्ये वाढ होते. अशीच समस्या आपल्याला देखील भेडसावत असेल तर आपण अखिल भारतीय ग्राहक पंचायतीकडे तक्रार करावी असं आवाहन अखिल भारतीय ग्राहक पंचायतीने केलेलं आहे. अखिल भारतीय ग्राहक पंचायत हे अशा सर्व लोकांचा डाटा गोळा करून त्यांचं काम मार्गी लावण्याकरता त्यांना त्यांच्या कामात मदत देखील करणार आहे. यासंबंधीची विस्तृत माहिती मी पुढे देत आहे. दखलपात्र गुन्हा असूनही पोलिसांनी FIR नोंदविला नसल्याबाबत दिनांक प्रति अखिल भारतीय ग्राहक पंचायत, E-mail abgp.thane@gmail.com, WhatsApp 7900040367. महोदय, मी इथे नाव पत्ता टाकायचा आहे. अखिल भारतीय ग्राहक पंचायतीला कळवत आहे की मी दिनांक डॅश डॅश रोजी डॅश पोलीस ठाणे येथे दखलपात्र गुन्हा नोंदवण्यासाठी तक्रार अर्ज दिला होता. तसेच मी संबंधित पोलीस ठाण्याच्या पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांना लेखी कळवूनही माझ्या तक्रारीची दखल घेण्यात आलेली नाही. तसंच अद्याप FIR नोंदवलेला नाही. तरी आपण या प्रकरणामध्ये मला न्याय मिळवण्यासाठी मदत करावी ही विनंती. मी केलेल्या तक्रारीची माहिती खालीलप्रमाणे आपल्याला देत आहे. माझा तक्रार अर्ज, वरिष्ठांना केलेली तक्रार, पोलीस ठाणेकडून लेखी मिळालेली माहिती वरील नमूद ईमेल व व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवत आहे. तक्रार दाखल केल्याची तारीख, तक्रारीचा विषय थोडक्यात, पोलीस ठाण्याचं नाव व पूर्ण पत्ता, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांचं नाव आणि जिल्हा, खाली आपली सही, नाव लिहायचं आहे. धन्यवाद.